चित्रपटांचा शहेन्शहा. होय, चित्रपटांचा शहेन्शहा. शहेन्शहा म्हणलं की एक नाव समोर येतं, amitabhbachchan. amitabhbachchan हे एक फक्त नाव नाही, तर भारतीय चित्रपटाची ओळख आहे. ते चित्रपट जगाच्या इतिहासातील सर्वात महान, सर्वात कुशल आणि व्यावसायिकदृष्ट्या सर्वात यशस्वी अभिनेत्यापैकी एक आहेत. जेव्हा चित्रपट गावोगावी पोहोचला नव्हता, तेव्हाही अमिताभ यांचे नाव लहान्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या तोंडी होते. दिनांक अकरा ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस रोजी जन्मलेले amitabhbachchan यांनी वयाचे त्र्याऐंशी वर्ष पूर्ण केले. अमिताभ अत्यंत व्यस्त स्टार आहेत. त्र्याऐंशी वर्षाच्या वयातही ते दररोज दहा ते बारा तास काम करतात, सोशल मीडियावर सक्रिय असतात आणि नेहमी काहीतरी नवीन शिकण्याच्या प्रयत्नात असतात. चित्रपट जसजसे बदलत आहेत तसतसे अमिताभ यांच्या भूमिकेतही बदल होत आहेत. आता ते फक्त हिरो नाही, तर कथेचे आधारस्तंभ बनले आहेत. दिग्दर्शक त्यांच्या वयाला शोभतील अशा प्रभावी भूमिका खास त्यांच्यासाठी लिहित आहेत. अलीकडच्या काळात गुड बाय, ऊंचाई, झुंड यांच्यासारख्या चित्रपटांनी त्याची साक्ष दिली आहे. गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या कल्की मध्ये तर अमिताभ यांनी चमत्कारच केला. त्यांच्या वृद्ध अश्वत्थाम्याच्या भूमिकेने एवढी ताकद दाखवली की जगभरात हजार कोटी कमवणाऱ्या या चित्रपटाचे यश जणू अमिताभ यांच्या खांद्यावरच उभे आहे असे वाटले. अमिताभ यांनी सिद्ध केले आहे की कलाकाराची प्रासंगिकता त्याच्या वयाने नाही, तर त्याच्या कलेने ठरते. अमिताभ जवळपास छप्पन्न वर्षांपासून इंडस्ट्रीत राज्य करीत आहेत. आज ते चित्रपटसृष्टीतील सर्वात व्यस्त आणि सर्वाधिक कमाई करणाऱ्या कलाकारांपैकी एक आहेत. ते अत्यंत शिस्तप्रिय आहेत. कितीही व्यस्त असले तरी ते ब्लॉग लिहिणे विसरत नाही. ट्विटर आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून चाहत्यांशी सतत संपर्कात असतात. अमिताभ फक्त अभिनेते नाहीत, तर ते एक युग आहेत. प्रभावी अभिनय, मेहनत, सर समर्पण, शिस्त आणि काळानुसार स्वतःला बदलण्याची क्षमता ही त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. आयुष्याच्या या टप्प्यावरही त्यांची ऊर्जा आणि व्यस्तता ही नवनवीन भूमिका साकारण्याची उत्सुकता तरुण पिढीसाठी अत्यंत प्रेरणादायक आहे. आमच्या चॅनलतर्फे या शहेनशाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.